तो पुण्याचा मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम इथनं आमचे प्रतिनिधी अविनाश पवार आपल्या सोबत आहेत. अविनाश, कशा पद्धतीनं आता गुरुजी तालीम मंडळाकडनं गणपती बाप्पाचं विसर्जन मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय?
प्रज्ञा, आपण आता पाहू शकतोय की इथे जी गुरुजी तालीम मंडळ आहे तिथे विसर्जन मिरवणुकीची तयारी सुरू आहे. माझ्या ह्या बाजूला जर पाहिलं तर अशा पद्धतीने हा सगळा रथ सजवलेला आहे आणि हा जो पुण्याचा राजा असं म्हटलं गेलेलं आहे आणि हा सगळा जो तयारीचा रथ आहे आपल्याला दिसतोय, श्रीकृष्ण तिथे सारथी आहे, पाठीमागे जो पहिलवान रूपी जी गणपतीची मूर्ती आहे ती याच्यावर आरूढ झालेली आहे आणि अशा पद्धतीने इकडे बाजूला देखील रांगोळी काढण्याचं काम सुरू आहे. इथे मोठ्या प्रमाणात भक्तांची देखील गर्दी सुरू आहे आणि हे आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये ही सगळी दृश्य टिपण्यासाठी असे सरसावलेले आहेत. या पुण्याच्या रस्त्यावर सगळीकडे आपल्याला अशा पद्धतीने गर्दी पाहायला मिळते. ठिकठिकाणी अशा पद्धतीने मिरवणुकीसाठी जे रथ आहेत ते सजवले जात आहेत. आता हा जो तिसरा जो मानाचा गणपती आहे गुरुजी तालीम मंडळाचा, त्याची जी सजावट आहे ती इतकी आकर्षक आहे, इतकी सुंदर आहे की नजरेत साठवून ठेवावी. याच्या पाठीमागे आता ही सगळी मंडळं जी आहेत ती आता एक एक करून विसर्जन मिरवणुकीसाठी उभी राहतील. माझ्यासोबत जे प्रवीण परदेशी आहे, जे अध्यक्ष आहेत गुरुजी तालीम मंडळाचे, ते आहेत. आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने इथली तयारी सुरू आहे आणि विसर्जन मिरवणूक पुढे कशी जाणार.
कार्यकर्त्यांच्या मनात खूप उत्साह आहे. त्या प्रकारे यावर्षी या वर्षीसाठी स्वप्नील सरपाळे, सुभाष सरपाळे यांनी फुलांचा असा आकर्षक सूर्यरथ तयार केलेला आहे बाप्पाच्या मिरवणुकीसाठी.
चल
त्यावर बाप्पा आता विराजमान झालेला आहे. आता काही क्षणामध्ये जसं कसबा आणि जोगेश्वरी पुढं निघेल त्याच्या पाठोपाठ मग आम्ही पुढं निघू.
चालेल तसं अच्छा.
जयंत नगरकर यांचं नगारावादन असेल, अश्वराज ब्रास बँड असेल, त्याच्या पाठोपाठ अं, अतुल भेरे यांचं नाथ ब्रह्म पथक, तसंच नाथ ब्रह्म ट्रस्ट आणि गर्जना ढोल ताशा पथक असे तीन ढोल ताशा पथकं असणार आहेत.
हो.
आणि ज्यासाठी गुरुजी तालीम मंडळ ओळखलं जातं म्हणजे गुलाल, म्हणजे जे गुलालाची उधळण करत आम्ही येतो, प्रथा परंपरा आम्ही जी जपलेली आहे, तर एम सी खास आपल्यासाठी एक उच्च प्रतीचा गुलाल तयार केलेला आहे.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
तर मुक्त उधळण करत हजारोच्या संख्येमध्ये युवक असतील, अशा याच्यात आम्ही सहभागी होऊ.
हम्म. अशा पद्धतीने आपण पाहिलं की अध्यक्षांनी आपल्याला सांगितलं की यांची जी एक परंपरा आहे गुलाल उधळण्याची, पण तो पर्यावरणपूरक आणि त्याचा